मराठा आरक्षण प्रश्नी शासनानं काढलेल्या नव्या जी आर मुळे मराठा ओबीसी समाजांसह सरकार आणि विरोधकांमध्येही खळबळ आहे. ज्येष्ठ ओबीसी नेते आणि विद्यमान सरकारमधील मंत्री छगन भुजबळांनी आपल्याच सरकारला आता या सगळ्यावरून सज्जड इशारा दिलाय. एका मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये छगन भुजबळांनी सरकारला संभाव्य परिणामांबद्दल ताकीदच दिल्याचं दिसून येत आहे. तर दुसरीकडे सरकारकडून देखील भुजबळ यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. जरांगे आणि मराठ्यांना खुश केल्यानंतर आता सरकार आणि भुजबळ यांच्यात सध्या काय घडतंय सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री आणि ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळांनी सध्या पेटलेल्या मराठा ओबीसी आरक्षण संघर्ष संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आज एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि यामध्ये भुजबळांनी आपल्या मनातली सगळी खदखद बोलून दाखवली आहे. सरकारनं एका तासामध्ये दोन दोन जी आर काढले, त्यांच्यावर महाराष्ट्र शासनाच्या सचिवांची सही देखील झाली. पहिल्या जी आर वर मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना असा उल्लेख करण्यात आला, परंतु जरांगेंनी ऑब्जेक्शन घेतलं आणि पात्र हा शब्द काढण्यात आला. त्यानंतर दुसरा जी आर काढला गेला, यात पात्र शब्द काढून टाकला होता. जर चुकीचं होत असेल तर मग मी गप्प कसा काय राहू शकतो, मी माझं मत मांडणारच आहे असं म्हणत भुजबळांनी आपल्याच सरकारला धारेवर धरलंय. तसंच मराठ्यांना दिलेल्या आरक्षणामुळे ओबीसींची कशी कोंडी होणार आहे हे सगळं भुजबळांनी सांगितलं. भुजबळ म्हणाले की जिथे एका घरामध्ये दहा लोक राहतात त्यांना बाहेर न काढता आणखी दहा लोक त्याच घरामध्ये बसवलेले आहेत, त्यामुळे धक्का लागणारच आहे ना. ओबीसींना आरक्षणाच्या रूपानं राजकारणात, शिक्षणात आणि नोकरीत जे मिळत आहे त्यातला मोठा वाटा आता निघून जाणार आहे. शिवाय मला विचारूनच जी आर काढला असं सांगून दिशाभूल करू नका असा सुद्धा इशारा यावेळी भुजबळांनी आपल्याच सरकारला, मुख्य म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना दिलेला पाहायला मिळतो. भुजबळ यावेळी असं म्हणाले की ज्या वेळेला हे जी आर आले त्यावेळेस आम्ही वाचल्यानंतर असं समजलं की यामध्ये गडबड आहे. एक दिवस अगोदर मला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं आणि तिथे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हजर होते. आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मात्र असं सांगतायत की त्यांनी मला म्हणजे भुजबळांना सगळं सांगितलं होतं, पण त्यांनी मला नेमकं काय सांगितलं होतं हे समजून घ्या असं भुजबळ या मुलाखतीत म्हणाले. आणि पुढे ते सांगू लागले, भुजबळ सांगतात की त्यांनी म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्यांना असं सांगितलं की सरसकट शब्द काढला आणि हैदराबाद गॅझेट आपण आता लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मग भुजबळांनी म्हटलं की हैदराबाद गॅझेटचा उल्लेख त्यांनी दाखवला भुजबळांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना आणि त्यांनी असं म्हटलं की कुणबी आणि मराठा हे वेगळे आहेत, जे कुणबी आहेत त्यांना द्यायला भुजबळांची काहीही हरकत नाही असं त्यांनी सांगितलेलं होतं. पण आता त्यानंतर जी आर बदलला आणि त्यानंतर जी आर बदलल्यानंतर आपल्याला या संदर्भात काहीही माहिती देण्यात आली नाही, काहीही विचारण्यात आलं नाही आणि तरी सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री असं सांगतायत की भुजबळांना विचारून जी आर काढला, तर त्याविषयी भुजबळ असं म्हणतात की असं काहीही सांगून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिशाभूल करू नये, कारण की जो अंतिम जी आर काढण्यात आला, जो दुसरा जी आर काढण्यात आला त्याविषयी भुजबळांना काहीही विचारण्यात आलेलं नव्हतं किंवा त्यांची त्या जी आरची भुजबळ यांना कल्पना नव्हती. आता या मुलाखतीमध्ये पुढे भुजबळांनी आणखीही काही आठवणी करून दिलेल्या आहेत. मराठा समाज ही रुलिंग कम्युनिटी आहे. हायकोर्टानं देखील दोन ठिकाणी असं सांगितलेलं आहे की कुणबी आणि मराठा या दोन्ही वेगवेगळ्या जाती आहेत. सुप्रीम कोर्टानं सुद्धा तुम्ही आर्थिक दृष्ट्या मागास असाल, शैक्षणिक दृष्ट्या मागास असाल, परंतु सामाजिक दृष्ट्या तुम्ही म्हणजे मराठा समाज मागास नाही असं सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच न्यायालयानं सांगितल्याप्रमाणे मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही अशी आठवण या सगळ्या उदाहरणांद्वारे भुजबळ यांनी या मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा करून दिली. थोडक्यात एकीकडे या जी आर मधून पुन्हा सरकारनं आपली फसवणूक केली नाहीये ना अशी एक भीती मराठ्यांच्या मनात आहे, तर दुसरीकडे आपल्या ताटातलं आता दुसऱ्यांना दिलं जात आहे याची अस्वस्थता ओबीसींच्या मनात आहे. म्हणजे दोन्ही समाजांमध्ये संभ्रम आहे. तर तिसरीकडे सरकारमध्येही एक प्रकारची अंतर्गत नाराजी आहे. शिवाय आता विशेषतः भुजबळांची नाराजी जास्त आहे. त्यामुळे भुजबळांच्या मनातील अस्वस्थता आणि संभ्रम दूर करण्यासाठी थेट राधाकृष्ण विखे पाटील हे आता त्यांची भेट घेणार असल्याचं समजतंय. राधाकृष्ण विखे पाटील हे भुजबळांची भेट घेतील आणि आपल्या जी आर संदर्भातील सगळी माहिती जी आहे ती भुजबळ यांना समजावून सांगतील आणि त्यांची नाराजी, अस्वस्थता किंवा गैरसमज दूर करतील अशा पद्धतीची बातमी ही थोड्याच वेळापूर्वी आली. विखे पाटलांनी स्वतः या संदर्भातली माहिती दिली. परंतु भुजबळ यांची नाराजी दूर करण्यात, अस्वस्थता किंवा गैरसमज दूर करण्यात खरोखरच सरकारला यश येणार आहे का, की सरकार आता सरकारला आता आपल्याच मंत्र्यामुळे एक नवी डोकेदुखी सहन करावी लागणार आहे, हे पाहणं महत्त्वाचं आहे. एकीकडे मराठ्यांना खुश केल्यामुळे ओबीसी नाराज आहे, दुसरीकडे आता आपल्याच सरकारमधले भुजबळ हे सध्या अस्वस्थ पाहायला मिळत आहेत आणि त्याचमुळे सरकारची डोकेदुखी वाढणार आहे जोपर्यंत भुजबळ हे या सगळ्याशी सहमत होत नाहीत. सरकारला भुजबळांना मनवणं, त्यांची मनधरणी करणं शक्य होईल का? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.